महाराष्ट्रात मागच्या काही वर्षांपासून आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातनं आरक्षण मिळावं यासाठी राज्यभरात अनेक आंदोलनं सुद्धा झालेली आहेत. आता मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नसताना राज्य सरकारनं मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत एक मोठा निर्णय घेतलाय. सरकारनं राज्यामध्ये मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं 5% आरक्षण रद्द केलंय. मंगळवारी 17 फेब्रुवारीला याबाबतचा शासन निर्णय हा जारी करण्यात आलाय. सरकारचा हा निर्णय म्हणजे मुस्लिम समाजासाठी मोठा धक्का समजला जातोय. आता यावरूनच राजकारण सुद्धा तापलेलं असून याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरती होण्याची शक्यता आहे. या निर्णयाचा एमआयएमनं तीव्रपणे विरोध केलेला असून पक्षाचे नेते असणारे इम्तियाज जलील यांनी यावरून सरकारवरती निशाणा साधलाय. सरकारनं मुस्लिमांना रमजानची भेट दिली अशी टीका सुद्धा जलील यांनी केली आहे. पण राज्य सरकारनं घेतलेला हा निर्णय नेमका आहे काय? सरकारनं मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं आरक्षण रद्द का केलं आणि हे आरक्षण कुणी आणि कधी दिलं होतं, यावरून राजकारण कसं तापलेलं आहे, सगळी माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी राज्य सरकारनं मुस्लिम आरक्षणासंदर्भात नेमका निर्णय काय घेतलाय ते पाहूयात. सरकारनं मुस्लिम समाजाला SEBC म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला वर्ग म्हणून देण्यात आलेलं 5% आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं 17 फेब्रुवारीला अधिकृत शासन निर्णय जारी करून आरक्षण रद्द झाल्याची माहिती दिली आहे. शासन निर्णयात असं स्पष्ट करण्यात आलंय की यापुढे मुस्लिम समाजातल्या व्यक्तींना या आरक्षणाअंतर्गत जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र दिलं जाणार नाही. राज्य सरकारनं यापूर्वी SEBC चौकटी अंतर्गत स्पेशल बॅकवर्ड कॅटेगरी ए म्हणजेच SBC-A हा स्वतंत्र प्रवर्ग तयार केला होता. या प्रवर्गाद्वारे आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास मुस्लिम घटकांना सरकारी आणि निमसरकारी सेवांमध्ये भरती तसंच शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशासाठी 5% आरक्षण देण्यात आलं होतं. आता नव्या आदेशानुसार हेच आरक्षण रद्द करण्यात आलंय. पण मुस्लिम समाजाला हे आरक्षण कोणी आणि कधी दिलं होतं आणि सरकारनं हे आरक्षण रद्द करण्याचा निर्णय का घेतलेला आहे? तर 2014च्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर तत्कालीन काँग्रेस आघाडी सरकारनं राज्याच्या विधानसभा निवडणुकांआधी हा निर्णय घेतला होता. सरकारनं निवडणुकीच्या आधी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मागास असल्याचं सांगत मराठा समाजाला सरकारी नोकरी आणि शिक्षणामध्ये 16% तर मुस्लिम समाजाला 5% आरक्षण जाहीर केलं होतं. राज्याचे तत्कालीन अल्पसंख्याक कल्याण मंत्री नसीम खान यांनी जुलै 2014 मध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुस्लिम समाजासाठी 5% आरक्षणाचा प्रस्ताव मांडला होता. हा प्रस्ताव कोणत्याही चर्चेशिवाय एकमतानं मंजूर करण्यात आलेला. सरकारनं 9 जुलै 2014ला या आरक्षणाबाबत अध्यादेश काढला होता आणि या आरक्षणामुळे राज्यातलं एकूण आरक्षण हे 73% इतकं झालेलं, ज्यामुळे या विरोधात न्यायालयात याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेल्या. सरकारच्या या अध्यादेशाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. त्यानंतर 14 नोव्हेंबर 2014ला उच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिली, तसंच मुस्लिम आरक्षणाबाबत महत्त्वाचा निकाल दिला. न्यायालयानं मुस्लिम समाजासाठीचं शिक्षणातलं 5% आरक्षण वैध ठरवलं होतं, पण सरकारी नोकरीतल्या आरक्षणावर मात्र स्थगिती दिली. डिसेंबरच्या महिन्यापर्यंत राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालेलं.
महाराष्ट्रात काँग्रेस आघाडीचं सरकार जाऊन भाजप आणि शिवसेना यांच्या युतीचं सरकार आलं आणि Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. सरकारच्या कोणत्याही अध्यादेशाचं 6 महिन्यांच्या आत कायद्यात रूपांतर होणं आवश्यक असतं, पण युती सरकारनं मात्र आघाडी सरकारच्या या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी विधिमंडळात विधेयकच मांडलं नाही. त्यामुळे हा अध्यादेश लॅप्स झाला आणि परिणामी हे आरक्षण सुद्धा रद्द झालं. म्हणजेच काय, तर न्यायालयानं 2014 मध्ये मुस्लिम समाजासाठी शिक्षणामध्ये 5% आरक्षण मान्य केलं होतं, पण तत्कालीन सरकार आणि त्यानंतरच्या सरकारांनी त्याचं कायद्यात रूपांतर केलं नाही. त्यामुळे हे आरक्षण फक्त कागदावरतीच उरलं होतं. आता फडणवीस सरकारनं 17 फेब्रुवारीला मात्र शासन निर्णय घेऊन हे आरक्षण तांत्रिकदृष्ट्याही रद्द केलंय. 23 डिसेंबर 2014 पर्यंत अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात न झाल्यामुळं हा अध्यादेश कालबाह्य झाला होता. त्यामुळे या संदर्भात जाहीर केलेले शासन निर्णय आपोआप रद्द होतात असं सरकारकडनं जारी करण्यात आलेल्या नव्या जीआरमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आरक्षण रद्द करण्यामागे सरकारचा तर्क असा आहे की अध्यादेश लॅप्स झाला आणि त्यामुळे त्या अंतर्गत मिळणारे फायदे हे वैध नाही आहेत. पण अनेकांच्या म्हणण्यानुसार हे पाऊल उचलण्याआधी सरकारनं सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या खटल्याचा पाठपुरावा सरकार करू शकलं असतं, पण असं काहीही न करता सरकारनं थेट मुस्लिम आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता राज्याचं राजकारण पेटण्याची शक्यता आहे. खरं तर Devendra Fadnavis सरकारच्या या निर्णयावरनं राजकारणाला सुद्धा सुरुवात झाली आहे. एमआयएम सहितच इतर विरोधी पक्षांनी आरक्षण रद्द करण्याच्या निर्णयाचा तीव्र विरोध केलाय. काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड यांनी यावरती प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की 2014 मध्ये शिक्षण आणि नोकरीसाठी जे 5% आरक्षण जाहीर झालं होतं त्याबाबत सकारात्मक पाऊल उचलण्याऐवजी सरकारनं जुन्या प्रक्रियाच रद्द करून टाकल्या. अध्यादेश कालबाह्य झाल्याचं कारण देऊन सरकारनं मुस्लिम समाजाच्या हक्कांवरती गदा आणली आहे. एकीकडे सबका साथ सबका विकास असं म्हणायचं आणि दुसरीकडे आरक्षणासाठी आवश्यक असलेली कागदपत्र मिळवण्याचे मार्ग बंद करायचे, हा दुटप्पीपणा नाही का, असा सवाल गायकवाड यांनी उपस्थित केलाय. तर एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील सुद्धा या मुद्द्यावरून आक्रमक झालेले आहेत. महाराष्ट्र सरकारचं हे मुस्लिमांसाठी रमजान गिफ्ट असल्याची टीका जलील यांनी केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की महाराष्ट्र सरकारनं शिक्षणात 5% आरक्षण रद्द करून मुस्लिमांना रमजान गिफ्ट दिलंय. मुस्लिम समाजामध्ये शिक्षण सोडण्याचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं उच्च न्यायालयाचं म्हणणं आल्यानंतर हे आरक्षण देण्यात आलं होतं, असंही ते म्हणाले. आता महाराष्ट्राबद्दल बोलायचं तर राज्यातल्या मुस्लिम समुदायाची लोकसंख्या 11 ते 11.5% आसपास आहे. 2006 सालचा जस्टिस राजेंद्र सच्चर आयोग आणि 2004 सालचा जस्टिस रंगनाथ मिश्रा समिती यांच्यानुसार मुस्लिम समुदायाचा आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण दाखवणारा डेटा हा त्यांनी दिलेला होता. त्यानंतर 2009 मध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं डॉक्टर महमूदुर रहमान समितीची स्थापना केली होती. या समितीनं मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये 8% आरक्षणाची शिफारस केली होती.
त्यानंतर 14च्या लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर राज्य सरकारनं मुस्लिम समाजाला 5% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, पण प्रत्यक्षात हे आरक्षण लागूच झालं नाही. दरम्यानच्या काळात मुस्लिम नेत्यांनी आणि संघटनांनी अनेकदा उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार 5% आरक्षण लागू करण्याची मागणी केली होती. या संदर्भात अनेक याचिका न्यायालयात प्रलंबित होत्या, पण आता महायुती सरकारनं हे आरक्षणच रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयावरून आता राजकारण सुद्धा तापायला सुरुवात झाली आहे. यावरून येणाऱ्या काळात आणि विशेष करून अधिवेशन काळात विरोधी पक्ष सुद्धा आक्रमक होऊ शकतात असं चित्र दिसतंय. सरकारकडून अजून याबाबत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या संदर्भात नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण तुम्हाला काय वाटतं, मुस्लिम समाजाला दिलेलं 5% आरक्षण रद्द करण्याचा Devendra Fadnavis आणि महायुती सरकारचा निर्णय योग्य आहे का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.